PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची. सांगोला येथील सामाजिक कार्यकर्ते मोहसीन अब्दुल सत्तार तांबोळी यांनी सामाजिक बांधिलकी जोपासून एक कुटुंब एक झाड या संकल्पनेतून सांगोला शहर हद्दीच्या मुख्य रस्त्यावर नगरपालिका कार्यालय ते अण्णाभाऊ साठे पुतळ्यापर्यंत रस्ता दुभाजकामध्ये भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण, झाडे लावण्याचा कार्यक्रम करण्यात आलाय. यावेळी सांगोला तालुक्याचे आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, माजी आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सोलापूर जिल्हा अध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते डॉक्टर अनिकेत भैया देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्ष सौ जयमालाताई गायकवाड, माजी नगराध्यक्ष रफिकभाई नदाफ, माजी नगराध्यक्ष अनिल भाऊ खडतरे, माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार, माजी नगराध्यक्ष सुहास होनराव, शहराध्यक्ष तानाजी काका पाटील, माजी नगरसेवक ज्येष्ठ पत्रकार नागेश जोशी, माजी नगरसेवक अस्मीर तांबोळी, माजी नगरसेवक माऊली तेली, माजी नगरसेवक आलमगीर मुल्ला, माजी नगरसेवक सोमनाथ लोखंडे, माजी नगरसेवक सोमेश यावलकर, माजी नगरसेवक अरुण काळे, सांगोला नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी, शिवसेनेचे युवा नेते समीर पाटील, नगर परिषदेचे आरिफभाई मुलानी, ओंकार उकळे, उद्योगपती साजिद तांबोळी, प्रसाद जिरगे, वैभव बनसोडे, हनुमंत कोळवले सर, डॉक्टर दादासाहेब जगताप आदी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण, झाडे लावण्याचा कार्यक्रम करण्यात आला. सांगोला नगर परिषद कार्यालयास नेहमीच सांगोला नगर परिषद कार्यालयास मोहसिन तांबोळी यांनी जवळपास 15 ते 17 फुटी उंचीची फॉक्सटेल पाम या जातीचे झाड देण्यात आले. सदर झाडे जोपासण्याचे आणि वाढवण्याची जबाबदारी सांगोला नगर परिषद यांनी घेतली. आजच्या काळात पर्यावरणाचा ऱ्हास होत असल्याने वृक्ष लागवडीची नितांत गरज असल्याने आणि सांगोल्याच्या सौंदर्यात वृक्ष लागवडीने भर पडणार असल्याने या कार्यक्रमाचे महत्त्व ओळखून सामाजिक कार्यकर्ते मोहसिन तांबोळी यांनी स्वतः पुढाकार घेऊन आणि निसर्गाच्या सौंदर्यात भर घालणारी वृक्ष लागवडीची तयार रोपे नगरपालिकेला घेऊन नगरपालिकेच्या सहकार्याने वृक्षारोपण कार्यक्रम घडवून आणून सामाजिक स्तुत्य उपक्रम धाडसाने राबवून वृक्ष लागवडीचे महत्त्व जनतेला पटवून दिल्याबद्दल उपलब्ध सर्व मान्यवर नेत्यांचे सामाजिक कार्याचे खऱ्या अर्थाने कौतुक करून स्वातंत्र्य दिनी हा उपक्रम राबवल्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद दिले. सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत, आभार आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोहसिन तांबोळी यांचे मित्रपरिवार आणि सांगोला नगर परिषदेचे कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले आहे. त्यांचे मोहसिन तांबोळी यांनी आभार व्यक्त केले. सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.